नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ऐश्वर्या सोनार हिने मिळवली ईस्ट लंडनमधून युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट लंडन master in intelligence पदवी. सविस्तर वृत्त असे की ऐश्वर्या नितीन सोनार हिने नुकतेच युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट लंडनमधून मास्टर ही पदवी मिळवली आहे. तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पुणे सोनार समाजाच्या वतीने तिचे अभिनंदन व सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवण्यात आला होता. नितीन भालचंद्र काळदंते सोनार यांची मुलगी ऐश्वर्या नितीन काळदंते सोनार हिने युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट लंडनमधून मास्टर इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स he degree मिळवली. खूप खूप अभिनंदन dear Aishwarya and best of luck अशा प्रकारच्या शुभेच्छा तिला देण्यात येत आहेत. पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.